तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती, तर मित्रांनो पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ग्राउंड तारखेत बदल झालेला आहे अति पावसामुळे, तर विद्यार्थ्यांचे तर नवीन तारखा पण देण्यात आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता पुणे पोलीस ग्रामीण यांचे उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर जे पुणे ग्रामीण पोलीस आहेत त्यांच्या जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन 2022-23मध्ये रिक्त असलेल्या 448 पोलीस शिपाई पदांकरता मैदानी चाचणी दिनांक 9/7/2024 ते 27/7/2024 या कालावधीत घेण्यात आली आहे. सदरच्या कालावधीमध्ये मुसळधार पाऊस झाल्याने हवामान खात्याने बघा रेड अलर्ट जाहीर केला आहे. तर जास्त पावसामुळे रेड अलर्ट जाहीर केला आहे. खालील दिनांकात उमेदवारांची मैदानी चाचणी जे मोजमाप आहे कागदपत्र पडताळणी पूर्ण झाले नाही, त्यामुळे त्या उमेदवारांना मैदानी चाचणीकरिता पुढील दिनांक खालीलप्रमाणे देण्यात येत असून उमेदवारांना महा IT विभागाकडून मुंबई यांच्या आस्थापनेवर न कळविता कार्यालयाच्या स्तरावर उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि बघू शकता की 29/7/2024 पासून मैदानी चाचणीत बोलवण्यात आलेल्या उमेदवारांचे सुधारित वेळापत्रक इथं खालील देण्यात आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं जे अगोदर दिनांक होते मित्रांनो, बघा 9/7 वाल्यांना आता 29/7/2024 डेट देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने तारखांमध्ये चेंजेस झालेले आहे, बघून घ्या. पुणे ग्रामीण पोलीसचे अपडेट आहे. जे 10 तारखेला होतं त्यांना पण 29 तारखेला बोलवण्यात आलेलं आहे. आणि जे 11 तारखेला होतं 11/7/2024 ते 30/7/2024ला देण्यात आलेले आहे. जे 12 तारखेला होतं ते 31/7/2024ला बोलवण्यात आलेले आहे. जे 15/7ला होते ते 2/8 या तारखेला बोलवण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो बघू शकता की एवढे ग्राउंड पुढे ढकलण्यात आलेले आहे. आणि बघू शकता की 25/7/2024चे 5/8/2024 या कालावधीमध्ये घेणार आहेत 25/7 वाल्यांना. तर मित्रांनो याच्यावरून समजू शकतो की उपरोक्त सुधारित वेळापत्रकानुसार उमेदवारांनी आपल्याला महा IT विभाग मुंबई यांच्याकडे देण्यात आलेल्या प्रक्रिया पूर्वीच्या दिनांकांचे प्रवेशपत्र घेऊन मैदानी चाचणीत नवीन देण्यात आलेल्या दिनांकात सकाळी 5 वाजता हजर राहावे. तर मित्रांनो जे पंकज देशमुख आहेत पुणे ग्रामीण पोलीस त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता जर पुण्याला असं होऊ शकतं तर मुंबईला का होऊ शकत नाही, तर हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण मुंबई इथं जास्तीत जास्त अर्जसंख्या असल्यामुळे ग्राउंड मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि ग्राउंड चालू असताना देखील पावसामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना धावायला लावत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे मार्क्स खूप कमी बसत आहे. 1600 मीटरमध्ये उमेदवारांचे नुकसान होत आहे मोठ्या प्रमाणावर.
तर पुण्याचं जर ग्राउंड तुम्ही पुढे ढकलू शकता तर मुंबईचं का ढकलू शकत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे आपल्यासमोर. तर सर्व उमेदवारांना समोर हाच प्रश्न उपस्थित होतो की पुणे जर 15-15 दिवस ग्राउंड पुढे जाऊ शकतं तर मुंबई का जाऊ शकत नाही? पावसामुळे उमेदवारांचं किती नुकसान, मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे, असं सर्वांनाच मित्रांनो प्रश्न पडलेला आहे. परंतु हे शासन, हे निर्दयी शासन कोणत्याही प्रकारे कोणत्याही उमेदवारांसोबत हे करत नाही. फक्त त्यांना पुढे विधानसभा टार्गेट आहे आणि विधानसभेसमोर त्यांना फक्त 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 भरती करायची आहे. कोणत्याही प्रकारे जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत सहानुभूती नाही. तुमचे हातपाय तुटो, तंगडे तुटो, तुम्ही ग्राउंडमध्ये बी मेले तर त्यांना काही घेणं देणं नाही. मित्रांनो, आपण स्पष्ट बोलतो मित्रांनो, आपण कोणाला घाबरत नाही, तर आपण सांगून देतो तुम्हाला. तर मित्रांनो सांगून देतो की तुम्हाला की एवढे मोठ्या प्रमाणात उमेदवारांचे नुकसान होत आहे, त्यामुळे सर्व जे शासन आहे तर शासन या गोष्टीला जबाबदार आपण अशा प्रकारे म्हणू शकतो की शासनाचा हा गैरसमज आणि शासनामुळे भरपूर उमेदवारांचं नुकसान पण होत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.